नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र सेट एक्झाम दोन हजार चोवीस रोजी झालेल्या पेपर दोनमधील शिक्षाशास्त्र विभागातील प्रश्न. चला आता मग सुरुवात करूया व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, प्राथमिक स्वरूपाचा लहान सामाजिक समूह रिकामी जागा होय. पर्याय आहेत ए कुटुंब, बी सहाध्यायी, सी बसमधील सहप्रवासी, डी व्हॉट्सॲप समूह. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, ए कुटुंब. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक दोन, आपल्या राज्यघटनेमध्ये शिक्षण हा विषय समवर्ती सूचीमध्ये समाविष्ट केला आहे. याचा अर्थ असा आहे की रिकामी जागा. पर्याय आहे ए फक्त केंद्र शासन शिक्षणाकडे लक्ष पुरविलं, बी फक्त राज्य शासन शिक्षणाकडे लक्ष पुरविलं, सी केंद्र शिक्षण ही केंद्र व राज्य दोन्ही शासनाची जबाबदारी आहे, डी शिक्षण हा विषय फक्त राष्ट्रपती हाताळू शकतात. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, शिक्षण ही केंद्र व राज्य या दोन्ही शासनाची जबाबदारी आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तीन, सामाजिक परिवर्तनाचा एक भाग म्हणून रिकामी जागा यांनी विधवांच्या पुनर्विवाहासाठी प्रयत्न केले. पर्याय आहे A Swami Vivekananda, B Shri Aurobindo, C Mahatma Gandhi, D Savitribai Phule. याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी सावित्रीबाई फुले. प्रश्न क्रमांक चार, कोठारी आयोगामध्ये शिफारस केलेली रिकामी जागाची कल्पना गांधीजींच्या मूलभूत शिक्षण योजनेतून स्वीकारलेली आहे. पर्याय आहे ए तांत्रिक शिक्षण, बी कार्यानुभव, सी अनिवार्य शिक इंग्रजी, डी धार्मिक शिक्षण. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी कार्यानुभव. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पाच, रवींद्रनाथ टागोरांनी खालील तीन संस्था स्थापन केल्या. पर्याय आहे ए शांतिनिकेतन गीतांजली शिक्षा भवन, बी कलाभवन संगीत भवन विद्याभवन, सी विद्याभवन श्रीनिकेतन विश्वभवन, डी शांतिनिकेतन श्रीनिकेतन विश्वभारती. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी शांतिनिकेतन श्रीनिकेतन आणि विश्वभारती. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सहा, जे कृष्णमूर्ती हे आपल्या आयुष्यातील प्रारंभीच्या काळात रिकामी जागा या आध्यात्मिक संस्थेशी संबंधित होते. पर्याय आहे ए Brahmo Samaj, B Theosophical Society, C Ramakrishna Mission, D Arya Samaj. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी थिओसॉफिकल सोसायटी. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सात, श्री अरविंदाच्या एकरूपात्मक शिक्षणाच्या संकल्पनेनुसार रिकामी जागा हा त्यातील शेवटचा टप्पा होय. पर्याय आहेत ए आध्यात्मिक शिक्षण, बी योगिक शिक्षण, सी चित्तवृत्ती शिक्षण, डी मूल्य शिक्षण. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए आध्यात्मिक शिक्षण. प्रश्न क्रमांक आठ, स्वामी विवेकानंदाच्या मते शिक्षण म्हणजे मानवी मानवामध्ये अगोदरच अस्तित्वात असलेल्या रिकामी जागा होय.
पर्याय आहे ज्ञानाची एकाग्रता, बी आत्म्याचे वर ध्यान, सी आध्यात्मिकतेचे प्रगटीकरण, डी मह पूर्णत्वाचे प्रगटीकरण. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी पूर्णत्वाचे प्रगटीकरण. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक नऊ, निसर्गवादाचे तत्त्वज्ञान रिकामी जागाला प्रतिक्रिया म्हणून पुढे आले. पर्याय आहे ए आदर्शवाद, बी वास्तववाद, सी कार्यवाद, डी अस्तित्ववाद. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी कार्यवाद. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा, कार्यवादी तत्वानुसार मूल्ये ही रिकामी जागा असतात. पर्याय आहे ए गतिमान आणि निरपेक्ष, बी सनातन आणि सापेक्ष, सी अनुभवाधारित आणि व्यक्तिनिष्ठ, डी प्रायोगिक आणि वस्तुनिष्ठ. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए गतिमान आणि निरपेक्ष. या पुढील प्रश्न आपण पुढील भागात बघूयात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.